बिहार झाला की काय असं म्हटलं अरे पण त्या पुण्याचं काय झालं ते एकदा बघा नाचारान तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे आपली माणसं टिकवली पाहिजेत आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायची भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल आणि तुम्हाला जाता जाता एक सांगतो एका शब्दामध्ये विषय संपू शकतो ना गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे जाऊ शकलो असतो पण या मराठवाड्यामध्ये रोज मला शंभर ते दीडशे फोन आले शंभर ते दीडशे फोन आले असं घडणार असेल आम्ही आत्महत्या करायच्या का आम्ही फिरायचं का नाही आम्ही गाडी घेऊन बाहेर जायचं की नाही आम्ही आमच्या ऑफिसमध्ये जायचं की नाही आम्ही आमच्या कॉलेजमध्ये जायचं की नाही अरे अधिकार पदावर जायला एमपीएससी ची परीक्षा द्यावी लागते अरे एका बाजूला हुसतोड करणारी माणसं संकटाशी थडका घेणारी माणसं आणि दुसऱ्या बाजूला आय एस आय पी एस होणारी माणसं अरे एवढं व्हेरिएशन तुम्हाला दुसरं कुठं बघायला मिळेल महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे खूप अग्रेसिव्हली बोलू शकतो कुणीतरी आपली आई माई काढली म्हणून त्यांची आई माई काढायला वेळ नाही लागणार पण आपण त्या गोष्टी करायच्या नाही खूप संवेदनशील वातावरण या आहे एकीने राहायचं लेकीने राहायचं आणि आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं हा देश इथला कायदा इथलं संविधान इथली न्याय व्यवस्था आपण कधीच या व्यवस्थेच्या विरोधात बंड केलं नाही तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी पण या माणसांचं राजकारण ज्यावेळी अडचणीत यायला लागलं या माणसांना ज्यावेळी ही माणसं संघटितरित्या प्रतिकार करायला ला लागली त्यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या माध्यमातन या लोकांनी राजकारण केलं या राजकारणाच्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ही आज श्रद्धांजली सभा होते जर उद्या परवा तेरवा पुढील काळात जरांगे नावाच्या माणसानं असेच मोर्चे काढायचा प्रयत्न केला धसानी राजकारण करायचा के प्रयत्न केला तर त्यांच्या या प्रयत्नाला त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची जबाबदारी तुम्ही आम्ही सगळ्या तरुणांनी घ्यायची अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण नंतर बोलू तुम्ही तुम्ही तुमच्या भावना तु, तुम्ही आम्ही सगळेजण लोक एकत्रित येऊ आणि ही श्रद्धांजली सभा तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एक मिनिट या ताईंचं म्हणणं असं आहे की सुरेश दास नावाकडे खूप इन्फॉर्मेशन आहे खूप पुरावे आहेत सुरेश सुरेश दासांना एसआयटीचा प्रमुख बनवा नाही तर त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी बोलवून घेव घ्यावं त्यांच्याकडून हे पुरावे घ्यावेत आणि सुरेश आणि त्या अस्तित्वात शिरूरच्या लोकांना पण आहे भावना तीव्र आहेत मी समजू शकतो पण या महाराष्ट्रामधला जातीवाद संपला पाहिजे लोकांच्या भावना तीव्र आहेत आंदोलनाला प्रति आंदोलन इथे सगळी मान्यवर मंडळी मी कुणाचं नाव नाही घेणार ही श्रद्धांजली सभा आहे पण तुम्ही सगळ्या लोकांनी हा विवेकाचा आवाज विवेक यासाठी म्हणतोय की कुणावर तरी आरोप करून कुणाचं राजकारण उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या, या महाराष्ट्रामध्ये होतोय हा प्रयत्न तुम्ही आम्ही हाणून पाडूया आणि परत एकदा या सर्व दिवंगत माणसांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया धन्यवाद धन्यवाद खूप खूप धन्यवाद सर्वांचे खूप खूप आभार सर्वजण इथे त्याबद्दल सर्वांचे आभार कार्यक्रम स्वतः असं जाहीर करतो